हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक, डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा मी शिष्य. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अनेक दिवसापासून गॅप पडला व्हिडिओमध्ये आणि अनेक शेतकऱ्यांचे मी कॉल घेऊ शकलो नाही, त्याच्यामुळे शेतकरी नाराज झाले, निगेटिव्ह काहींनी कमेंट केल्या. सर्व त्या शेतकरी बांधवांची मी माफी मागतो. मित्रांनो, मला अचानक आदेश मिळाल्यामुळं मला चेन्नईला, वाराणसीला जावं लागलं. आठ आठ दिवसाचा प्रोग्राम त्यांनी बनवला आणि अचानक सांगितल्यामुळं मला ते टाळणं शक्य नव्हतं, मला तिथं जावंच लागलं. त्याच्यामुळे मी फोन नाही घेऊ शकलो शेतकऱ्यांचा. आता मी चौदा तारखेला जम्मूला जातो आहे. मित्रांनो, मी अनेक वर्षापासून पंचतत्वाचा वापर करून शेतीमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करतोय. त्याला यशस म्हणजे प्रचंड प्रमाणात मला यश मिळतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे माझं तंत्रज्ञान नाही, हे निसर्गाचं तंत्रज्ञान आहे. हे तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आणि आता सध्या काय झालं मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना वाट अनेक शेतकऱ्यांना वाटतं महाराजांना भेटावं, समोरासमोर चर्चा करावी. पण शेतकरी बांधवांना माझं एक म्हणजे हात जोडून सांगणं आहे की बांधवांनो, मला भेटण्याचा प्रयत्न करू नका. आता काय झालं की आखाड्याच्या वतीनं महाराष्ट्राचा मुख्य सचिव म्हणून माझी निवड करण्यात आली आखाड्याच्या वतीनं. आता कुंभमेळा दोन हजार सत्तावीसला त्याचं म्हणजे प्रचंड प्रमाणात माझी जबाबदारी वाढली आणि त्याच्यामुळं मला ऑल इंडिया असं फिरावं लागतं. अचानक मेसेज येतो, बुकिंग केलं तुमचं, तुम्ही निघा. त्याच्यामुळे मला जावं लागतं. वेळ जरी दिली शेतकऱ्यांना तरी मला ती वेळ पाळणं आता शक्य नाही, कारण मी आखाड्याला बांधील आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद, मी केलेले कष्ट, त्याचं मिळालेलं फळ म्हणू आपण थोडक्यात, तर ते मला चौदा पंधरा तारखेला संन्याची दीक्षा मिळण्याची शक्यता आहे. तसं तर मनानं मी सन् संन्यासच घेतलेला आहे, म्हणजे मनानं संन्यासीच आहे, फक्त फिजिकल बॉडीमध्ये आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये दीक्षा मिळते मला. तर मी चौदा पंधरा तारखेला संन्यासा संन्याची दीक्षा घेतोय. याचा अर्थ असा नाही की माझी सेवा बंद पडेल किंवा थांबेल, तर ही सेवा मी जोपर्यंत पृथ्वीवर आहे, जिवंत आहे, तोपर्यंत ही सेवा अखंडपणे सुरू राहील, त्याच्यात अजिबात खंड पडणार नाही. तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा फोनवर संपर्क साधून तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. जिथं शक्य आहे तिथे येईन मी. तर त्याच्यामुळे भेट भेटण्याचा अट्टहास करू नका. वेळ फारच माझ्यासाठी आता कमी आहे आणि साधना पण डिस्टर्ब होते, साधनेला वेळ क मिळत नाही मला. मूळ माझा बेस हा साधनेचा आहे, त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना वाटतं महाराजांचे पाय आमच्या बागेला लागू द्या, मातीला लागू द्या. भावांनो, तुमच्यासारखाच मी सामान्य माणूस आहे. तुमचेच पाय तुमच्या मातीला व्यवस्थित लागायसाठी हे पंचतत्वाचं ज्ञान मी देतोय. तुमचेच पाय तुमच्या मातीला लागू द्या, इथून लागू द्या, तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच शिकवायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आता आपण हा सगळ्यात म्हणजे अनेक शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की महाराजांची ट्रीटमेंट कशी असते. आपण जे औषधं टॉनिक तयार केलेली आहेत तर त्या टॉनिकचा वापर आपण कसा करतो, तर आपण शेतकऱ्यांना पहिल्यांदा सांगतो की तुम्ही बाग अजिबात तानावर सोडायची नाही, त्याला पाणी देत राहायचं. तुमचं खाली चिखल असू द्या, वापसा नसू द्या, बाग तानावर सोडली की ती अशक्त होती. तर बाग ताणावर न सोडता तुम्ही त्याला कंटिन्यू पाणी देत राहायचं. अमावस्येच्या एक दिवस आधी शिवरात्रीला पानगळ करायची, त्याच्या दोन ते तीन दिवस आधी तुमची चटणी पूर्ण करून घ्यायची आणि त्या अमावस्येच्या दहा दिवस अगोदर आपलं एक संजीवनी नावाचं टॉनिक सोडून घ्यायचं. ते संजीवनी नावाचं टॉनिक सोडलं की आपली काडी तयार होते. तीन दिवसामध्ये काडी पूर्णपणे तयार होते. त्याच्यानंतर तुमची पानगळ झाल्यानंतर येणारी जी पंचमी आहे त्या पंचमीला नवजीवन सोडायचं. अशी नवजीवनची ट्रीटमेंट चालू ठेवायची. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचा गैरसमज आहे, तीन वेळा महिन्यातून तीन वेळा नवजीवन सोडल्यानंतर कळी भरपूर प्रमाणात निघते. तसं होत नाही. ते तुमच्या जमिनीच्या रचनेवर, मातीवर फरक असतो. काळ्या मातीत उशिरा पानं तयार होत्यात आणि मुरमाड मात मुरमाड जमीन असेल तर पानं लवकर तयार होत्यात. पाने तयार व्हायचा कालावधी हा साठ ते नव्वद दिवसांचा असतो. पानं एकदा तुमची पानं तयार झाली, पानं कडक झाली, निबर झाली म्हणजे तयार झाली की तुम्हाला प्रचंड प्रमाणात कळी निघायला सुरुवात होते. लाकडावर कळी, खोडावर कळी निघते. त्याच्यामुळे तुम्ही कळीची चिंता अजिबात करू नका. मुळीवर लक्ष ठेवा, पानं तयार होऊ द्या. पानं तयार, मग महाराज तुम्ही अगोदरच का ट्रीटमेंट देता? तर आपण पानांची साईज वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर ती साईज आहे ना, ती तीन साडेतीन इंचापर्यंत जर लांब झाली तर भविष्यात तुमच्या फळांची साईज अतिशय मोठ्या प्रमाणात साईज चांगली होते. त्याच्यामुळे तुमची पानांची साईज होणं गरजेचं आहे, झाडामध्ये स्टोरेज टिकणं गरजेचं आहे. म्हणून आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट देतो नवजीवनची. मग ते नवजीवनची ट्रीटमेंट तुमची सेटिंग होईपर्यंत तुम्ही चालू ठेवली पाहिजे. अनेक शेतकरी एक दो एक ते दोन डोस, कुणी तीन डोस करता आणि मग महाराज कळी निघली नाही. अहो, निघतच नाही कळी. पानं परिपूर्ण झाल्याशिवाय तुमची एका डोसमध्ये होते ना तर तीन डोसमध्ये पानं परिपूर्ण झाल्याशिवाय कळी निघत नाही. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे बजेट नाही किंवा अडचणी आहेत त्यांनी एक ते दोन डोस खर्च क म्हणजे एक ते दोन डोससाठी खर्च करून औषधं कृपया घेऊ नका, कारण ते तुम्हाला त्याचं म्हणजे कळीसाठी रिझल्ट येणार नाही. त्याला तुम्हाला ते पानं परिपूर्ण झाल्यानंतर, परिपक्व झाल्यानंतरच कळी निघणार, हे तुम्ही लक्षात घ्या. मग तुम्ही ही ट्रीटमेंट प कंटिन्यू चालू आहे. दहा दिवसाला तुम्ही मला फोटो पाठवताय, मुळीचे पाठवताय, परत झाडांचे पाठवताय, पानांचे पाठवताय, हे कंटिन्यू तुमचं प्रोसेस सुरू आहे. तुम्ही फोटो पा न पा पाठवून शांत राहू नका, मला फोन करा.
कारण फक्त मला दिवसाभरात दीड ते बाराशे ते पंधराशे कॉल असतात, अनेक व्हॉट्सअपला मेसेज असतात, काहीही लक्षात येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही फोटो पाठवले की पहिल्यांदा मला फोन करा, त्याची माहिती घ्या, कारण तुमच्या लक्षात येत नाही हो पंचतत्व. तुम्ही नेहमी शेती करता त्याच्यापेक्षा माझं वेगळं तंत्रज्ञान आहे, हे वैयक्तिक नाही माझं, ते पंचतत्वाचं तंत्रज्ञान आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही आणि ते लक्षात येत नाही म्हणून तुम्ही अडचणीत येता. वॉटर मॅनेजमेंट आहे, हे सगळं आहे. तर तुम्ही मला फोटो पाठवले आणि तुम्हाला काहीच अडचण येत नाही. तुम्ही मला फोटो पाठवताय, माझी ट्रीटमेंट सुरू आहे आणि मी सांगतो त्या पद्धतीने सुरू आहे, आणि तरी तुम्हाला कळीला सेटिंगला अडचण आली तर मी तुमच्या बागेमध्ये पाल ठोकून राहायला तयार आहे आणि तुम्हाला कळी काढून सेटिंग करून देणार, एवढी माझी गॅरंटी आहे. तुम्ही काय करता, एक दोन तीन डोस करता, फोटो पाठवत नाही काय नाही, अचानक फोन करता, मग काहीच मेळ लागत नाही, तिथे डिपेन्सिटी भरून निघत नाही, तुमच्या ते लक्षात येत नाही. तुम्ही दहा दिवसाला मला फोटो पाठवा ना, फोन करा तुमच्या, आणि एवढं सगळं करून तुम्हाला रिझल्ट नाही आला, बागेत राहायला तयार आहे ना मी, अहो माझी सेवा आहे. ज्या दिवशी मी बागेत राहून सुद्धा यश नाही मला मिळणार त्या दिवशी हे सगळं मी बंद करीन, कारण माझी सेवा आहे, परमेश्वराची कृपा आहे, निसर्गाची माझ्यावर कृपा आहे, म्हणून माझ्या हातून तुम्हाला यश मिळतंय. वैयक्तिक माझं ह्याच्यात काहीही नाही, निसर्गाचा विश्वास आणि कृपा आहे म्हणून हे सगळं आहे. ज्या दिवशी कृपा संपेल त्या दिवशी रिझल्ट संपेल, हे नीट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे संपर्कात राहा, तुम्हाला कधीही मी अडचण येऊ देणार नाही. आणि जाणीवपूर्वक अडचण आली, चुकून जरी अडचण आली तर माझा पृथ्वीवरचा हा शेवटचा दिवस असेल, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे सांगायचा उद्देश काय तळमळीनं की ही सेवा आहे, तुम्ही पंचतत्व शिका, देशी गायची माहिती घ्या, अभ्यास करा. अनेक शेतकऱ्यांच्या दारात देशी गायी आल्या, त्यांच्या हे सगळं सिस्टीम लक्षात आली, त्याच्यामुळे तुम्ही हे पंचतत्व शिका. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगितलं जातं की व्यावसायिक पद्धतीने शेती करा. कसं व्यावसायिक पद्धतीने शेती करणार तुम्ही? शेतीमध्ये व्यावसायिक पद्धत होऊ शकत नाही, कारण झाडं सजीव आहेत, माती सजीव आहे, त्याच्यातले जीवाणू सजीव आहेत. तुम्ही त्या मातीला जीव लावला पाहिजे, जीवापाड त्याला जपलं पाहिजे, त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. म्हणजे सांगायचा उद्देश काय की तुम्ही झाडाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करा, उत्पन्न वाढवा, त्याच्यावर प्रेम करून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही त्याच्यातून पैसे कमवण्यासाठी शेती करू नका, पैसे तुम्हाला ॲटोमॅटिक मिळणार आहेत. पैशाच्या पाठीमागं न पळता उत्पन्नाच्या पाठीमागं पळा, उत्पन्न प्रचंड प्रमाणात वाढवा आणि कमी खर्चात वाढवा. कमी खर्चात उत्पन्न वाढवण्यासाठी मी तुम्हाला टेक्निक दिली, शिवामृत दिले, जीवामृत दिले, अमृत पाणी दिले आणि ह्या नैसर्गिक घटकांचा वापर करा मित्रांनो. देशी गायच्या शेणामध्ये, गोमूत्रामध्ये प्रचंड प्रमाणात जीवाणू आहेत, तिथे पंचतत्व बॅलन्स करून देण्यासाठी आहेत. दह्यामध्ये, ताकामध्ये जीवाणू आहेत, हे जीवाणू पंचतत्व बॅलन्स करून देण्यासाठीच आहेत. जगात कुणीही असे जीवाणू तयार करू शकत नाही. तर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहा, निसर्गाला धरून शेती करा, देशी गायची सेवा करा. पंचतत्व बॅलन्स झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं बॅलन्स होईल, शेतीचं बॅलन्स होईल. आणि जर तुम्हाला नुकसान झालं देशी गायच्या गोमूत्रापासून देशी गायच्या शेणापासून तुम्हाला सांगण्यात येतं की देशी गायच्या गोमूत्रामुळे तेल्या वगैरे येतो, कोंबड खतामुळे तेल्या येतो. असं जर तुमच्या बागेमध्ये घडलं तर ते त्याला जबाबदार मला धरा मित्रांनो. मी तुम्हाला शब्द देतो, गॅरंटी देतो, देशी गायच्या गोमूत्रापासून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका होऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, बा भारतात, महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारच्या देशी गाय आहेत. कोकणात आहेत वेगळ्या, विदर्भात वेगळ्या आहेत, मराठवाड्यात वेगळ्या आहेत, आपल्या पश्चिम महाराष्ट्रात वेगळ्या आहेत. ह्या निसर्गानं त्या त्या प्रांताप्रमाणे, त्या त्या विभागाप्रमाणे, म्हणजे त्या त्या वातावरणानुसार निसर्गानं गायी तयार करून दिलेल्या आहेत. आणि ह्या गायी ह्या गायींची आपण सेवा न करता आपण जर्सी गायींची सेवा करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे थोडक्यात आपण ज्या परमेश्वरानं सृष्टी निर्माण केली, ज्या निसर्गानं ही सृष्टी निर्माण केली, त्या निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण जर्सी गायीची निर्मिती केली. मग आपण त्या निसर्गापेक्षा, त्या परमेश्वरापेक्षा आपण हुशार आहोत का ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आपण तंत्रज्ञान वापरून जर्सी गाय तयार केली तर ती निसर्गाला धरून आहे का याचा आपण कधी विचार केला आहे का? आपण निसर्गाचा ऱ्हास करतोय का ह्याचा आपण कधी विचार केला आहे का? जर्सी गायचं शेण तुम्ही त्या मातीत टाकल्यानंतर, त्या बागेला टाकल्यानंतर तुमच्या बागेची भरभराट कधीही होणार नाही, तुमच्या बागेची अधोगती होणार. मित्रांनो, माझ्याकडे देशी गाय विकायला नाही, जर्सी गाय विकायला नाही किंवा मला काही कुठल्या प्रकारचं कमिशन मिळत नाही. माझी तळमळ लक्षात घ्या. तुमची शेती जर यशस्वी करायचं असेल, निसर्गानं दिलेल्या गोष्टींचा वापर करा, निसर्गानं दाखवून दिलेल्या वाटेचा वापर करा, तरच तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो, महाराजांचं तंत्रज्ञान आहे. मी सामान्य माणूस आहे, मी माझ्यासाठी मी महाराज झालो आहे. पंचतत्वाचं ज्ञान तुम्हाला देतोय. फक्त पंचतत्व हे लक्षात घ्या. मी कोण आहे, काय आहे ह्याच्याशी काहीही कर्तव्य नाही. माझा उद्देश आहे तुम्हाला निसर्ग समजून सांगणं, निसर्गाच्या सानिध्यात आणणं. ह्याच गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला येणाऱ्या दहा वर्षामध्ये तुमची शेती पिकू शकणार नाही मित्रांनो. का पिकू शकणार नाही? तर तुमच्या मातीतला अग्नी पूर्णपणे नष्ट होत चालला आहे. देशी कोंबडी, देशी गायच तुमच्या मातीतला अग्नी वाढवू शकते. या जगामध्ये कुणाचीही ताकद नाही तुमच्या मातीतला अग्नी वाढवायची वाढवायची. कुठलंही तंत्रज्ञान, ए आय तंत्रज्ञानसुद्धा तुमच्या मातीतला अग्नी वाढवू शकत नाही. फक्त देशी गाय तुमच्या मातीतला अग्नी वाढवू शकते, हे तुम्ही नीट लक्षात घ्या. देशी गायची सेवा करा, निसर्गाच्या विरोधात जाऊ नका बांधवांनो. मुलाबाळांसाठी शेती मा शेती आणि माती शिल्लक ठेवा. निसर्गाच्या सानिध्यात राहा, देशी गायच्या सानिध्यात राहा. आणि जर तुम्हाला देशी गायची सेवा करून जर काही अडचणी आल्या तर त्याला मी शब्द दिला आहे तुम्हाला की त्याला जबाबदार मला धरा.
तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. दुसरा एक मुद्दा मला ह्याच्या बोलायचा आहे की तुमचा पूर्णपणे शेतकऱ्या शेतकरी जर मला भेटायला आला तर मी त्यांना विचारतो, तुम्हाला एन पी के माहीत आहे का? माहीत आहे. कॅल्शियम, बोरॉन, झिंक, फॉस्फरस, आमकं फलानं तमकं हे सगळं त्या शेतकऱ्यांना माहिती आहे शेतीसाठी लागणारं. मग मी विचारतो, तुम्हाला तुमच्या शरीरासाठी लागणाऱ्या गोष्टी माहीत आहेत का? शरीरासाठी हे लागतं का? Zinc, calcium, boron, N P K लागतं महाराज. मग तुम्हाला हे कधी म माहीत आहे का तो काय कमी झालं शरीरातलं म्हणून हा साईड इफेक्ट झाला, कॅल्शियम कमी पडलं आणि बोरॉनच कमी पडलं, तुम्हाला हे का माहीत नाही? तर मग शेतकरी निरुत्तर होत्यात. मला काय सांगायचं आहे की तुम्ही त्या घटकांच्या नादी लागून शेतीचं वाटोळ करत चाललाय. माणसाच्या शरीरात घटक आहेत, सजीव सृष्टी सगळे घटकच आहेत. माणसांना लागणारे घटक काढा, माणसांच्या शरीराच्या वाढीसाठी लागणारे घटक काढा, त्याच्या आयुष्याला जीवन जगताना त्याच्या बॉडीसाठी लागणारे घटक काढा, त्या घटकांची यादी करा आणि किती ग्रॅम घटक लागतात, मेडिकल सायन्स आहे ना तुमच्यासमोर, काढा ना, लिस्टच काढा, किती घटक लागतात काढा, कॅल्शियम किती लागतंय शरीराला, बोरॉन किती लागतंय, मायक्रोन्युट्रिएंट किती लागतात, एन पी के किती लागतंय बॉडीला, हे सगळं काढा. रोज सकाळी थोडं मायक्रोन्युट्रिएंट खावा, थोडं एन पी के खावा, भाजी भाकरी चपाती ही खाऊच नका की, दूध पिऊच नका की, असलं गरजच नाही की घट जे घटक लागतात तेवढंच खायचे. अहो परमेश्वराने आतडी दिली आहेत, श्वास दिलाय, चंद्रनाडी सूर्यनाडी दिली, ही बॉडी दिली, रचना केली असेल ना, इथं केस दिल्यात, तिथं डोळं दिल्यात, नाक नाकपुडं दिल्यात, ही चंद्रनाडी सूर्यनाडी, दात दिल्यात, तेवढेच दात काय आहेत, दोन कान दिले, एका कानावर भागलं असतं की, एक डोळा इथं दिला तरी चाललं असतं की. सिस्टीम निसर्गानं करून दिली, ती इंटरफेअर करा, आपण इतकी हुशार आहेत का? अहो ही बॉडी घटकावर जर चालत असती ना तर आपल्याला अन्न खायची गरज पडली नसती ना. गहून, ज्वारीन, बाजरी पिकवायची काय गरज आहे? रोज एक कॅल्शियमचा बोराचा चमचा खाल्ला आणि एनपीके खाल्लं की संपलं, आपल्या बॉडीला दुसरं काय लागतच नाही की. आणि तुम्ही सगळे त्या शेतीमध्ये त्या झाडाला सगळं घटकांवरच अभ्यास सुरू आहे तुमचा, तुम्हाला त्या झाडाला लागणार देणं घेणंच नाही. आणि शेतकऱ्यांना सांगितलं ना तुम्ही की लिंडखत टाका, कोंबडखत टाका आणि शेणखत टाका, शेतकरी काय म्हणतो, समोर काय म्हणत नाहीत. आता महाराजांना कसं म्हणायचं, मग बाजूला गेलं की मग शेतकऱ्यांची चर्चा चालते, अरे महाराज सांगते ते रासायनिक खतं टाकून मग झाडांना खायचं काय? अहो त्याला काय का लोण आणि भाजी भाकरीन ही काय झाड का असं हात आहे काय त्याला खायला? थोडं तर लक्षात घ्या राव. तुम्ही ह्या चुकीचा कन्सेप्ट तुमच्या डोक्यात घेऊन तुम्ही शेतीचं वाटोळ करत चाललाय आणि तुमचं स्वतःच वाटोळ करत चाललाय. गरज नसताना ती खतं भरून भरून माती निर्जीव व्हायला लागली. अहो ते मुळीचं काम पंचतत्व बॅलन्स करायचं आहे. तुम्ही काय जरी टाकलं ना, कुठलंही घटक टाकलं काय जरी टाकलं, त्यातलं पंचतत्वच घेणार आहे ते असणार आहे. तुम्हाला किती वेळा उदाहरण दिले मी. तुम्ही गुळाचं पाणी करून कडुलिंबाला टाका, गुळाचं पन्नास किलो गुळाचं पाणी करा आणि त्या कडुलिंबाला टाका, एक लिंबोळी मला गोड करून दाखवा. त्या गुळाच्या पाण्यातलं फॉस्फरस ते म्हणजे अग्नी घेणार, त्या वतलेल्या पाण्यातलं पाणी जलतत्व घेणार, ह्याच्या पलीकडे झाड काय घेत नाही. हे तुम्ही नीट लक्षात घ्या. अन्न तयार करायचं काम हे पानांकडं आहे, हे नीट लक्षात घ्या. मुळी कुठल्याही प्रकारचं अन्न घेत नाही, काही घेत नाही, पंचतत्व बॅलन्स करती. अग्नी, वायू, आकाश, जल हे पृथ्वीतत्व, हे पाच तत्व बॅलन्स करायचं काम मुळीकडं आहे. अन्न तयार करायचं काम पानाकडं आहे. सूर्याच्या ऊर्जेवर वनस्पती अन्न तयार करते, चंद्राच्या ऊर्जेवर त्याची वाढ होती. ही कन्सेप्ट नीट लक्षात घ्या. आपल्या पूर्वजांनी सगळं सांगून ठेवलंय. चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या दिशेने जाऊ नका. कुठलंही खत हे त्या झाडाचं अन्न नाही, हे नीट लक्षात घ्या. जीवामृत हे झाडासाठी नाही, ते मातीसाठी आहे. मातीमधले जीवाणू मातीमधले जीवाणू वाढवत नाही. ॲक्च्युली त्या गोमूत्रात आणि शेणातच एवढे जीवाणू आहेत की ते माती जमीन भुसभुशीत करते. त्या जमिनीला भुसभुशीत केल्यामुळे त्यात वायुतत्व आणि अग्नितत्व ऍक्टिव्ह होतं, म्हणून तुम्हाला जीवामृताचा रिझल्ट दिसतोय. तुम्ही ते लगेच घेऊन जाताय की ते घटक काय आहेत त्या जीवामृतात, ते घटक तेवढे शोधताय आणि ते घटकच सोडताय. जीवाणूच त्याच्यात नाही तर त्या घटकांचा तुम्हाला उपयोगच होत नाही. की नीट थोडं तरी अभ्यास करा. जीव तोडून सांगतोय मी तुम्हाला, का सांगतोय तर तुम्ही अभ्यास करावा, हे तुमच्या लक्षात येईल. जीवामृतामध्ये जीवाणू आहे, ते जीवाणूचं काम काय आहे तर ते काय कार्य करतात तर जमीन भुसभुशीत करतात. ते खोलपर्यंत तुमच्या पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा होतो. म्हणजे काय होतं तर वायुतत्व ऍक्टिव्ह होतं. वायुतत्व ऍक्टिव्ह झाल्यामुळे अग्नितत्व वाढतं आणि हे पाचही तत्व बॅलन्स झाल्यानंतर तुमच्या वनस्पतीची वाढ होती. जंगलात कोण खतं टाकाय गेलंय का? मला सहज म्हणतात महाराज ती जंगलाच वेगळं असतं, शेतीचं वेगळं काय आहे? त्याला चंद्र सूर्य वेगळा आहे, त्याला माती वेगळी आहे, त्याला पाणी वेगळं आहे, काय वेगळं काय आहे? जंगलातल्या झाडांना वेगळं काय आहे? त्याला कीटकांचा त्रास नाही. आकाशतत्व आणि अग्नितत्व बॅलन्स झालं की कीटक ना कीटक येतच नाही. तुम्ही किती कीटकनाशक मारा, तुम्हाला कधीच कंट्रोल होणार नाही जोपर्यंत तुम्ही अग्नितत्व बॅलन्स करत नाही तोपर्यंत. म्हणजे हे वारंवार पंचतत्व का सांगतोय तर तुम्ही या पंचतत्वात्मक नीट शिका. अनेक शेतकऱ्यांचा मला फोन येतो, भेटायला येतात, महाराज आम्ही शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षावर अभ्यास केला, आम्हाला प्रचंड प्रमाणात फरक जाणवला. का जाणवलं तर आम्हाला ह्याच्या आधी माहितच नव्हतं. आता तुम्ही सांगितल्यामुळे आम्हाला माहित झालं की हे पंचतत्व असं असतं आणि कृष्ण आणि शुक्ल पक्ष असं असतं. तुम्हाला माहितच नव्हतं त्यामुळे हे लक्षात आलं ना. तुम्ही लक्ष द्या, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा, त्याचा अभ्यास करा, सगळं तुमच्या लक्षात येईल ना. पण तुम्ही पंचतत्व शिकला, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, पंचमी, दशमी सगळं शिकला, बरं मला काय मिळायचं? माझी टॉनिक, माझी औषधं राव, माझे पाच राज्यामध्ये काम चालू आहे, एक एजंट नाही. मी स्वतः शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याचा मला फोन यावा, माझे संपर्क व्हावा, तर त्या शेतकऱ्याला औषध मिळते. म्हणजे सांगायचा उद्देश काय की तुम्हाला डायरेक्ट मार्गदर्शन माझ्यापासून मिळावं. माझा व्यवसाय वाढीचा जर प्रयत्न असताना तर हे मी उद्योग केलेच नसते, हे तुम्ही नीट लक्षात घ्या. तुम्ही टॉनिकच्या मागं पळू नका आणि माझ्या औषधाच्या मागं पळू नका. तुम्ही अडचणी आहेत तेवढ्या पुरतं वापरा. तुम्ही पंचतत्व शिका. पंचतत्व शिकला तुम्हाला जगातल्या कुठल्याही माझ्यासारख्या महाराजाची गरजच पडणार नाही ना. कधी तुम्हाला गरज पडणार नाही जोपर्यंत तुम्ही पंचतत्व शिकत नाही तोपर्यंत. एकदा का तुम्ही पंचतत्व शिकला की तुम्हाला बाकीच काय लागतच नाही.
घटकांचं तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगितलंय आणि मलाच विचारतात कमेंट करून, ह्याच्यातले घटक सांगा. आज तुम्हाला घटकापासून बाहेर काढतोय, घटकांच्या ह्याच्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतोय, तुम्ही मला घटक विचारत आहे. अहो साधं सोपं आहे, सर्दी खोकला झाल्यानंतर तुळशीची पानं बेलाची पानं खावा, संपलं. मग हे त्या पानात काय घटक आहे हे शोधायचं आणि ते मार्केटमधनं केमिकलमध्ये घटक आणायचे, ते खायचे, कधीच रिझल्ट येणार नाही. पंचतत्व हे तुम्ही मुळात विसरून जाताय. मी घटकापासून बाजूला काढायचा प्रयत्न करतोय, तुम्ही मलाच घटक विचारत बसताय. म्हणजे फिरून तिथेच येत आहे, फिरून तिथेच येत आहे. अहो पंचतत्व समजून घ्या, घटकांच्या नादीच लागू नका ना. मग तुम्हाला उदाहरण दिलं ना, तुमच्या बॉडीला घटक लागतात, मग घटकच खावा ना. कॅल्शियम खावा, एनपीके खावा, बोरॉन खावा, गरजच नाही भाजी भाकरी चपाती खायची. सिस्टीम सगळी टाळा, आतडी पितडी मरून तिकडे काय देणं घेणं नाही. तुम्ही तसंच करायला लागला ना वनस्पतीच्या बाबतीत, मातीच्या बाबतीत, सगळं घटकावरच चालू आहे. यार कसं शक्य आहे? खतं, कोंबड खत, लेंडी खत, तुमची जी खतं आहे ती नाही टाकताय, ती देशी गाईचं शेणखत ही मातीसाठी आहे, झाडासाठी नाही. सांगितलं ना तुम्हाला, हे ज्या पद्धतीने कार्य चालतं. नाही जर ह्या पद्धतीनं वनस्पतीचं कार्य तुम्ही हे दहा वीस झाडांना हे करून बघा, नाही तुम्ही सक्सेस झाला, मी आहे ना तुम्हाला जबाबदार. सालानं तुमच्या म्हणजे फुकट तुमच्या रानात राब तुम्ही. अजून काय सांगू तुम्हाला, तुम्ही प्रयोग तरी करा ना, दहा वीस झाडावर करून तरी बघा, मग तुमच्या लक्षात येईल. खतं टाकण्याची पद्धत मी समजून सांगितली, त्या पद्धतीने खतं टाकून बघा. ड्रिपरच्या खाली खतं टाकताय, काय त्याचा उपयोग आहे, काय त्याचा रिझल्ट येणार आहे तुम्हाला, थोडं तरी समजून घ्या. दुसरा एक मुद्दा सांगतो तुम्हाला, पाच तत्वातलं पृथ्वीतत्व जर बॅलन्स असेल तर त्या माणसाला आयुष्यात धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. मग पृथ्वीतत्व म्हणजे काय, तर पृथ्वी ज्या घटकांपासून तयार झाली, ज्या तत्वांपासून तयार झाली त्याला पृथ्वीतत्व म्हणायचं. मग शेतकरी हा कायमच चोवीस तास पृथ्वीतत्वात आहे. मग तो कर्जबाजारी काय, आपली पायातली चप्पलच निघत नाही. आपलं मातीचं कनेक्शन किती आहे? आपल्या पायातली चप्पल बांधावर ठेवा अठ्ठावीस दिवस आणि नंतर पृथ्वीतत्व तुमचं वाढत जाईल आणि मग तुम्ही मातीला कनेक्ट व्हाल. एकदा मातीला तुम्ही कनेक्ट झाला ना, माती सगळं तुम्हाला सांगेल, तुम्हाला बोलल. तुमच्या दा जा दारातली जनावरं, गाई असेल, कुत्रा असेल, म्हणजे इतर काय जनावर तुमच्या संग बोलतात का नाही? बोलतात म्हणजे काय, प्रत्येक गोष्ट तुम्हाला असं शब्दाद्वारे बोलावं असं काय नाही. भावना आपल्या एकमेकाला कळतात. जनावरांच्या भावना आपल्याला कळतात का नाही? गाईच्या, माझ्याकडे गाई आहेत, कुत्रा आहे, मांजर आहे, जनावरांच्या भावना मला कळतात ना. तसं प्रत्येक शेतकऱ्याला ही भावना कळती. मग ह्या शेतकऱ्यांनी बांधावर चप्पल सोडली पाहिजे, मातीत राबलं पाहिजे, मातीत पायाचं कनेक्शन झालं पाहिजे. हे तळवे हात म्हणजे तुमचं पंचतत्व बॅलन्स करण्याचे पाच बोट म्हणजे पंचतत्वाचं प्रत्येक आहे बॅलन्स करायचं असतं. मग तुमचे मातीमध्ये राबल्यानंतर तुमच्या त्वचेला पायाला स्पर्श झाल्यानंतर तुमचं पृथ्वीतत्व बॅलन्स होईल. तुमचं पृथ्वीतत्व बॅलन्स झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्हाला सगळं समजेल, शेतीची भरभराट होईल, तुमचं उत्पन्न वाढेल. तुम्ही उत्पन्न वाढवण्याच्या पाठीमागं पळा, माती सुदृढ करण्याच्या, शक्तिशाली करण्याच्या पाठीमागं पळा, झाड मजबूत करण्याच्या पाठीमागं पळा. तुम्ही कुठल्याही औषधाच्या पाठीमागं पळू नका, माझ्या औषधाच्या पाठीमागं अजिबात पळू नका. झाडाला आणि त्या मातीला सुदृढ करण्याचा प्रयत्न करा.
उत्पन्नात भरभराट होईल, उत्पन्नात प्रचंड प्रमाणात वाढ होईल आणि एकदा तुमच्या उत्पन्नात वाढ झाली पैसा तुमच्या पाठीमागं पळेल. माझे दहा लाख झाले आणि वीस लाख झाले ह्याच्या पाठीमागं पळू नका, ह्याच्या पाठीमागं पळू नका, उत्पन्न वाढीच्या पाठीमागं पळा. उत्पन्न वाढीच्या पाठीमागं पळाला की पैसा तुमच्या पाठीमागं ऑटोमॅटिक येईल. पैसा कमवणं, पैसे कमवणं हे आयुष्याचं टार्गेट असू शकत नाही. पैसा हा इफेक्ट आहे तुम्ही केलेल्या कर्माचा. तुम्ही कोणतंही काम प्रामाणिकपणे करा, त्या कर्माचा इफेक्ट हा तुम्हाला संपत्तीच्या रूपात मिळणार आहे, ना की तुम्ही संपत्ती कमवण्याच्या पाठीमागं पळा. तुम्ही अजिबात संपत्ती कमवण्याच्या पाठीमागं पळू नका, तुम्ही कर्म करण्याच्या पाठीमागं पळा, संपत्ती तुमच्या पाठीमागं ऑटोमॅटिक पळत येईल. मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन मिळावं, तुमच्या आयुष्याची भरभराट व्हावी, तुमच्याही मुलाबाळांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं, तुमची मुलंबाळं त्यांची भरभराट व्हावी, त्यांनी चांगलं जीवनमान जगावं. शेतकऱ्यांची दुःख काय असतात, त्यांच्या वेदना काय असतात, मी शेती करतोय किंवा आधी केलेली आहे, मला ती करायला भाग पडली परमेश्वराने, त्याच्या वेदना काय असतात, कर्ज काढून शेती केल्यानंतर निसर्गानं साथ नाही दिल्यानंतर ते कर्ज फेडायचं कसं, किराणा कसा आणायचा, मुलांना कपडे कसे आणायचे, त्यांच्या शाळेची फी कशी भरायची, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आवासून उभे असतात आणि त्यांना योग्य दिशा मिळत नाही. कदाचित माझ्यावर पण परमेश्वराने ती वेळ आणली की तुम्हाला मार्गदर्शन मिळावं, माझ्या हातून हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोचावं. मला ते दिलं, कुणी दिलं तर त्या परमेश्वराने दिलं आणि तेच तुम्हाला प्रामाणिकपणे परत द्यायचा प्रयत्न करतोय. माझ्या आयुष्याचा उद्देश हा मुक्ती आहे, माझ्या साधनेचा उद्देश हा मुक्ती आहे. कुठली सिद्धी प्राप्त करणं, मी फार मोठा तांत्रिक होणं, अघोरीचा व्हिडिओ एक बनवायचा आहे मला, देशी गायचा एक व्हिडिओ बनवायचा आहे. मी व्यवस्थित तो व्हिडिओ तुमच्यासमोर आणीन. मी उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांची भरभराट व्हावी, त्यांचं आयुष्य सुधारावं, कुठल्याही महाराजांच्या माझ्या मा माझ्या औषधांच्या पाठीमागं न लागता पंचतत्वाच्या पाठीमागं लागावं, पंचतत्व शिकून घ्यावं. अनेकांना वाटतं महाराजांची भेट घेतल्यानंतर पंचतत्व आपल्याला शिकता येईल, तसं होऊ शकणार नाही. तास आणि दोन तासात पंचतत्व शिकणं सोपं नाही मित्रांनो. माझ्या आयुष्याची बारा वर्ष मी ह्याला घालवले. फार लवकर मला परमेश्वरांनी पंचतत्वाचं ज्ञान दिलं. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू द्या. तुमच्या आशीर्वादामुळं आज मला म्हणजे संन्याची दीक्षा लवकरच मिळणार आहे. असा तुमचा आशीर्वाद राहिला तर मला मुक्ती पण लवकर मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे, तुमचा अस असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. तुमच्या आशीर्वादाच्या जीवावर माझा मार्ग सुखरूप होत चालला आहे आणि अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये मी असं उंच उंच शिखरावर जायला लागलो आहे. हे परमेश्वराची आणि तुमच्या आशीर्वादाच्या जीव जीवावर सुरू आहे. काही शेतकरी बांधवांना अडचणी असतील तर त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क साधा. मी दोन ते तीन नंबर देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझा नाही जरी संपर्क झाला तरी तुम्हाला इतर नंबर देऊन त्याच्यावर संपर्क करून माहिती देण्याचा मी प्रयत्न करीन. हळूहळू जे आपल्याला आणखी काय वाढवता येतं ते आपण ते वा वाढवू. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे ज्ञान कसं पोचवलं ह्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण सगळे मिळून करू. माझं एकट्याचं मित्रांनो हे काम नाही, आपलं सगळ्यांचं हे काम आहे. देशी गाईची सेवा करा, गोमातेची सेवा करा, पंचतत्व बॅलन्स करा, आयुष्याची भरभराट करून घ्या, आपल्या स्वतःच्या मुलाबाळांच्या कुटुंबाची काळजी करा, त्यांना माती आणि शेती शिल्लक ठेवा, निसर्गाच्या सानिध्यात राहा. हर हर महादेव.